गणेश चतुर्थीचा सण हा खूप शुभ मानला जातो. या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पाचं मोठ्या थाटामाटात आगमन होतं. या दिवशी चंद्राला विशेष महत्त्व आहे. पण एका आख्यायिकेनुसार या दिवशी जर आपण चंद्राकडे बघितलं तर श्री गणेश आपल्यावरती नाराज होतात, आपल्याला शाप देतात असंही मानलं. म्हणूनच आजच्या दिवशी अर्थात गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राकडे का पाहू नये याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
तुम्ही हे ऐकलंच असेल की गणेश चतुर्थीला चंद्र पाहिल्यानंतर भगवान श्रीकृष्णावरही खोटा कलंक लागला होता. भविष्य पुराण आणि गणेश पुराणात भाद्र शुक्ल चतुर्थीच्या तिथीबद्दल सांगितलं आहे की या दिवशी चंद्राकडे पाहिल्यास माणसावर खोटा कलंक लागतो, कारण चंद्राला गणेशाचा शाप आहे. खरं तर एकदा भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती जेवल्यानंतर हातात मोदक घेत असताना गणेशाचे गजमुख रूप पाहून चंद्र हसला होता. यामुळे संतप्त होऊन गणेशाने चंद्राला शाप दिला की तुला तुझ्या रूपाचा मोठा अभिमान असल्याने यापुढे तुला कोणीही पाहणार नाही आणि जो तुला पाहिल त्याची बदनामी होईल. शाप मिळताच चंद्रदेव दुःखी झाले आणि गणेशजींकडे क्षमा मागू लागले. मग देवांच्या समजुतीने गणेशजींचा राग शांत झाला आणि त्यांनी शापाचा प्रभाव कमी केला. त्यांनी सांगितलं की आत्तापासून फक्त भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला जो कोणी तुला पाहिल त्याला कलंक लागेल. तेव्हापासूनच गणेशाचा हा शाप चंद्रासोबत सुरू आहे.
Zee चोवीस तास.